करायचा प्रयत्न करतोय, पण ते आपल्याच अंगावर शेण फेकतात. अहो, त्यांना पण शेण लागतंयच ना. ते हे विसरत आहेत की माझ्यावर शेण फेकण्याआधी त्यांचेच हात शेणाने भरत आहे. काय बाई असे पुस्तकात? हे पुस्तक आमचे कारभारीण वाचतात. सावित्री, अगं ए सावित्री, तुला लिहायला वाचायला शिकायलाच पाहिजे. स्त्री शिकल्या तर खूप बदल होईल. अगं बाई, आमचे तर बाबा म्हणतात की शिकून काय करायचे, जेवण आलं की बस झालं. ठीक आहे, तर मला लिहायला वाचायला शिकवा ना. ये, मी तुला शिकवतो. क क म म अ अ. सावित्री, तू जशी लिहायला वाचायला शिकशील तशा दुसऱ्या मुली शिकायला पाहिजे. घरोघरी ज्ञानाची ज्योत प्रज्वलित व्हायला पाहिजे. अहो, त्यासाठी काय करायला हवे? मला तुझी साथ हवी आहे. अहो, तुमचा काय विचार आहे? पुण्यामध्ये मुलींसाठी शाळा सुरू करूया. अहो, त्या शाळेत मुलींना कोण पाठवेल? लोक तर चूल आणि मूल ह्याचाच विचार करतात. त्यासाठी माझ्याकडे एक कल्पना आहे. मुलींना शिकवण्यासाठी एखादी स्त्रीच हवी आहे, तर नक्की पाठवतील. जा तू मुलींना बोलवायला. ठीक आहे, तर मी मुलींना बोलवायला जाते. काय करतायत मुलींनो? वा, खेळतायत. हो हो, आम्ही खेळताय. आम्ही मुलींची शाळा काढली. तुमच्या मुली आमच्या शाळेत पाठवाल का? आई आई, बघ कोण आले. वेडी का खुळी ग तू? मुलींना जेवण तयार करायला शिकवायचं की पुस्तक वाचायला शिकवायचं? अगं माझ्या बायानो, एक स्त्री शिकली तर सारे कुटुंब साक्षर होतात. म्हणून तर म्हणते की ज्ञानाचा दिवा घरोघरी लावावा. समजलं का? हो हो, समजलं. आम्ही आमच्या मुली तुमच्या शाळेत पाठवून देणार. जा ग मुलींनो, जा. आम्ही शाळेत जाणार, आम्ही शाळेत जाणार, आम्ही शाळेत जाणार. बसा मुलींनो, बसा. आज काय शिकवायचे बरे? चला तर आज कविता शिकूया. माझ्यासोबत तुम्ही म्हणा. प्रकाशातले तारे तुम्ही अंधारावर रुसा, हसा मुलींनो हसा, तुम्हा बोलवी ती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी, आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा, हसा मुलींनो हसा. शाळा सुटली, शाळा सुटली.
हे पलीकडे सर, तुम्हाला आधीच म्हणलं होतं इथे जागा सोडा म्हणून मला.
अगं हे अवदासा, आलीस का आमच्या मुलीला बिघडवण्यासाठी? चल निघ इथून. हे घे शेण. अगे ए घुबड तोंडे, आलीस का आमच्या बायापोरींना नादी लावायला? आली मोठी स्त्री शिक्षिका, हे घे पाणी. अगे ए मूर्ख बाई, आली का आमच्या बाया पोरींचं वाटुळं कराय? शिकून काय करणार आहेत? शेवटी चूल आणि मुलंच ना. हे घे माती. काय बाई, येडे माणसं सगळे. कलियुग आलं, कलियुग, घोर कलियुग आलं. स्त्रियांना शिकवायला निघाली. ए निर्लज्ज बाई, कोणी मुलींना शिकवते का? मुली शिकल्या तर धर्म बुडाला. हिचं तोंड काळं करा, हिचं तोंड काळं करा. काय बाई येडे माणसं, स्वतःही शिकत नाहीत आणि दुसऱ्यालाही शिकू देत नाहीत. बाई आल्या, बाई आल्या. बाई बाई, तुमच्या अंगावर शेण कोणी फेकलं? बाई आल्या, बाई आल्या, बाई आल्या. बसा मुलींनो, बसा. बाई बाई, तुमच्या अंगावर शेण कोणी फेकलं? बाई बाई, तुमचं तोंड काळं कोणी केलं? बाई बाई, तुमच्या अंगावर पाणी कोणी फेकलं?
बाई बाई, तुमच्या अंगावर शेण कोणी फेकलं? बाई बाई, तुमच्या अंगावर चिखल कोणी टाकला? बाई बाई, तुमच्या अंगावर शेण कोणी टाकला? बाई बाई, तुमचं तोंड कोणी काळं केलं? बाई बाई, तुमच्या अंगावर दगड कोणी टाकला? थांबा, मी आलेच मुलींनो. आज काय शिकायचे बरे? आज काय शिकायचे भले? चला तर आज कविता शिकूया. उठा मुलींनो. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण. शाळा सुटली, शाळा सुटली, शाळा सुटली. चला चला तर आपण बाईला भेटायला जाऊ. हो हो, चला. बाईने आपल्याला खूप शिकवलं. चला तर आपण बाईला भेटायला जाऊया. हो हो, चला. हो हो, चला. त्यामुळे आपल्याला नोकरी लागली. चला चला तर बाईंना भेटायला जाऊ. बाई आल्या, बाई आल्या, बाई आल्या. काय झालं मुलींना, इतका गर्दा करताय? बाई बाई, मी PSI झाले. बाई बाई, मी डॉक्टर झाले. बाई बाई, मी कलेक्टर झाले. बाई बाई, मी IPS झाले. बाई बाई, मी पोलीस झाले. बाई बाई, मी इंजिनियर झाले. बाई बाई, मी पोलीस ऑफिसर झाले. बाई बाई, मी फौजी झाले. खूप छान मुलींनो, तुम्ही शिकून खूप मोठ्या झाल्या. अशाच तुम्ही मोठ्या व्हा शिकून. बाई बाई, बाई बाई, आम्हाला आशीर्वाद द्या. उठा मुलींनो, उठा. बाई बाई, आमचं चुकलं, आम्हाला माफ करा. आम्ही आमच्या मुली तुमच्या शाळेत आमच्या मुलीला बी तुम्ही खूप छान शिकवा. बाई, बाई, आमचं चुकलं. बाईला माफ करा. आम्ही आमच्या मुली तुमच्या शाळेत पाठवून देतो. आमच्या मुलीला बी तुम्ही खूप शिकवा. ठीक आहे, तर उठा, तुम्हाला माफ केलं.
मागं सरका, मागं सरका.
आता सादर करीत आहेत प्रत्यक्ष गीतातून फुले सावित्री नसती तर.
ऑपरेटर, 3 नंबर.
आम्हा मुलांचं एकच मागणं, मुलींचे शिक्षण प्रगतीचे लक्षण, मुलींचे शिक्षण प्रगतीचे लक्षण. बेटी बचाओ बेटी पढाओ, बेटी बचाओ बेटी पढाओ.
मुलींचे शिक्षण
प्रगतीचे लक्षण.
मुलींचे शिक्षण बेटी बचाओ, बेटी बचाओ.
प्रगतीचे लक्षण. बेटी पढाओ, बेटी पढाओ.
धन्यवाद.
धन्यवाद.